Hello guys, welcome to my YouTube channel. Me Sujal Ganesh स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा व्लॉग जाम म्हणजे जाम म्हणजे 3 ते 4 महिने ना जास्त.
जास्त.
त्यानंतर आलेलं आहे. आम्ही आज आलो माथेरानला. डायरेक्ट चालू केलं. बघा, दोन तीन चौघ, डायरेक्ट प्लॅन झाला, डायरेक्ट आलो आम्ही.
पाच, रोहित, रोहित.
सॉरी सॉरी सॉरी, विसरलो.
दिसला नाही आम्हाला.
तर आपण जरा हळूहळू पुढे जाऊन, पुढे जाऊन भेटू. बघा, हे डोंगर, इथून उडी मारली तर माणूस मरल, पण नको, आपल्याला नाही मरायचा, जीव द्यायचा नाही कोणाला. पुढे जाऊन भेटू आज आपण, हळूहळू पुढे जाऊ. गांधीजी के तीन बंदर. थकली, खाला नाही काय? काहीच नाही. वडा बघा खाला मग. आणि दोन समोसा खाल्या.
तू चुप बायल्या. तू चुप आणि
बघा, आयटमचं नाव कसं आहे.
ए, करू सुधल्या.
अभी ये डालना ही होगा.
डालना पडेगा.
तुम्ही माझी इज्जत घालवली होती ना, म्हणून मी तुझी.
व्हिडिओ बंद. एक रील बन.
विघ्नेश आले आले.
रिस्क.
वाघ काढले, वाघ, वाघ येतात इथं म्हणून वाघ काढले. दगड किती भारी आहे. गावठी कोंबडी आमच्या इथे गाव भेटत नाही ना का?
भेटतात आपल्या इकडं.
हा हो, पाळणार ना, कबूतर पाळणार आहो.
कबूतर.
का मग का?
इथूनची आपल्याला या सांगेल, काय बोलतात, माहिती सांगेल. SUJAL GANESH, तुम्ही या झाडाची माहिती सांगा आम्हाला.
यो झाड आमच्या बाबाच लावलेला, बाबाच्या बाबाने लावलेला.
ह्यो सुजलच्या बाबा.
अरे देवा, ये गडबड है बाप.
बाबांनी लावले. या झाडाचा कलर हिरो आहे, पानांचा कलर हिरो आहे. दुसऱ्या कलरचा कलर कोणता असतं ना? पिवला ना? पोपटी.
आपल्या गावात सगळे पोपटीच आहे ना.
तुमचा ब्लॉगर काय SUJAL GANESH. SUJAL GANESH, तुम्ही काहीतरी बोला.
काय बोलू सांगा तुम्ही.
तुम्ही तुमचा ब्लॉग आहे, तुम्ही गाईड.
मी तुम्हाला गाईड करतो आज. मी तुमच्याकडे पैसे नाही घेत, फुकट.
फुकट, हा फुकट, चुप.
फुकट, एकदम फुकट. तेव्हा आपला कुत्रा, आपल्या इथला आपला कुत्रा तो विसरलेला आपण गेलेले आलो.
आज भेटला. यो यो टॉमी, टॉमी.
टॉमी, विगू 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 विगू. माझ्या आवाजच आहे.
गाईस बघू एकदा.
माझ्या आवाज इबू इबू.
डोंगर बघू एकदा मी.
इबू इबू.
इबू इबू नाही, त्याला ओळखता का तुम्ही?
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
हे ब्लॉगरचा भाऊ आहे. मला काहीच गावाल्यांचं घरा फिरत गावाला कोण आला तर टेन्शनच नाही.
भांडतान भांडतान डोकऱ्या भांडतान.
पिंगाई भाषा दुसरी हा, तुम्ही गावठी बोलायला जाल तर कसा व्हायचं तुमचं?
ठीक आहे भाऊ.
माकड भेटले, तुमच्या ब्लॉगरचा मित्र.
पोऱ्या का पोर. स्वर्गवासी रिटर्न. काय तुम्ही बघता, ट्रेन आले. ही ट्रेन वरतून खाली आलेली आहे. सगळी ट्रेन ऐका का, ऐकर ऐकर, वरच्या खाली आलेली ट्रेन आहे ही. ट्रेन वरच्या खाली आलेली आहे. जाम ढिली ढिली चालतं. तो इंजिन मालक, मालक चालक. चला आता नाही ना.
बघून आलतो मी व्हिडिओ.
व्हिडिओ पूर्ण पाऊन अर्धा पाऊन तास लागला, पण व्हिडिओ आले.
यांच्या मुलं नियोजनच.
आता ती व्हिडिओ भेटेल तुम्हाला लवकरच.
विघ्नेशवाल्या नियोजन करा तवा तुम्हाला जावा एक लाईन तवाच होला नियोजन त्यांचं कसं गावाचं?
होत नाही, होतच नाही. व्हिडिओ नव्हते होत. किती व्हिडिओ, सात का आठ व्हिडिओ काढले.
हे असं नियोजन करणं कसं असतं तुम्ही?
जाऊन दे आता. बेबीसाठी रोज. बेबी, अरे चालला कुठं? थांब ना. ए विघ्नेश.
प्रो कुंडल.
वाघाला वाघाचा शिकार.
वाघाला ना डायरेक्ट असं छत्रपती शिवाजी महाराज सारखं, संभाजी महाराज सारखा त्या वाघाची छातीच पाडून टाकू, तोंडच पुरा चिरून टाकू आपण.
जाम.
क तुम्ही क करता का? गाईज, इथं शुद्ध मराठी बोलायला लागते, इथे यायचं नाही. इथं काही कामाचं गाईज, हे काहीच कामाचं नाही.
ट्रेनला पाहिजे.
पैसे करा खर्च केलं ना, लढतात ते लढतात. तुमचा ब्लॉगर तर एक नंबर कांगूस.
आपण उतरू शकता ना पॉइंट वर.
आज कोणी पैसे भरले? पैसे कोणी भरले आज? मिनी कोणी भरले?
मिनी.
हो.
मिनी.
तिकीट मिनी भरले ना मला बोलतात.
गाईज, 500 सबस्क्राईब किती असतात तुम्ही सांगा.
किती किती?
500 असतात ना?
पाहिजे.
क क क हा.
500 सबस्क्रायबर. 500 असतात. तर याने एक पार्टी नाही दिली.
हा, मग? 500 ना? तुम्ही केक आणला?
केक आणला, तुम्ही घेतला सांगला ना केक आण 500 झाल्यावर.
मी काय बोलू पण?
हा, तुम्ही बोलायला पाहिजे ना.
संबंध.
ठेवायला संबंध का तुझा ब्लॉग?
हा आधार झाला. हा, चल.
कवा आणलो?
तू नाही आणायला पाहिजे ना पण.
800 झाल्या ना, 800 काहीतरी.
नवीन मोबाईल घ्यायचा मला, तसं थांबले आम्ही. नवीन मोबाईल. बाबा विघ्नेश संचा बाबा.
बाबा वलक लागो वासर करणं.
हट वर्षा असा तुला चढवायला लागल, यांच्या चढायला नाही लागल.
बाबा बरं आहेस ना? कुठं आला? घरी चालला आता? घरी चालला? वर्षाला फिरून
बाबा जेवला?
चालले.
जेवला विचार आम्हाला.
बाबा, नमस्कार. मी वसरकर.
जेवलं काही विचार ना, जेवलं काही विचार.
आपला बाबा नाही का?
सगळं आपले बाबा कोण बोलले लोकांचं?
लोकांचे अरे कोसाला असता, आता कोसाला असता.
काला आला पाहिजे, स्टँड आहे तो स्टँड. कला कला दाखवतात ती आपली.
आपले एक एक नमुने आहेत ना.
पहिला नमुना कोण आहे?
विघ्नेश वायले, मॅन फ्रॉम वसार.
राहिले.
विघ्नेशची आयडी देऊ का? विघ्नेश वायले 9300 ना?
हो, 9300.
666 6660 का?
6660.
600 का? ठीक आहे, बोल एकदा.
60 660 60
हा, 660, 660 नाही, 607.
660. SBI number आहे. आम्ही त्या टायमाला 40,000 रुपये देऊन नंबर घेतलेला तो.
आम्हाला फुकट भेटत होता तो.
हो, फुकाट घेऊन दाखवा.
रस्त्याच्या मध्ये नसेल आडवं घ्यायचं शॉर्ट. हा, सॉरी सॉरी सॉरी, मी नव्हतो दीदी, मी नव्हतो.
दिदी आहे का ती? दिदा दिदीच तिला मोबाईल
अरे अरे अरे, बेवडा निव्वल, बेवडा निव्वल.
लागतो.
ఛీ! ఎందుకురా నీకు ఏసు బతుకు? ఛీ! ఎందుకురా నువ్వు బతుకుతావు? ఛీ! వావ్, మీ చిరునవ్వు, మీ నడక, వావ్, నైస్.
माथेरान स्टेशनला आता जस्ट आता ट्रेन आलेली आहे.
ही जवळ लांब बोलतो.
येईल येईल. यो आमचा पोऱ्या कुठं फिरतो रे?
चुप पाहिल्या.
आपल्या बापाचं गाव का?
मग बापसच घर रे.
हिला जमीन घे.
माकर बघ.
माथेरान स्टेशन म्हणजे ती ट्रेन हळू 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 डगा डगा येते. आली ना अजून, आली ना अजून. येईल येईल येईल.
हिरवा झेंडाची गरज पण जायला तिला.
नुसतंच ना पाणी मारायला.
येऊन दे ना. अरे आली आली आली, दिसली दिसली. त्या ट्रेनसाठी थांबल्या नाही ना?
ए पोर येतात तुला तर पोर बघायचे.
पोरगी येतात ना यामधल्या.
काहीच ब्लॉगर एक बायको भेटेल तर सांगा. पुढच्या वर्षी मोहिनी जायचं लगीन करायचं, यायचं पण करून टाकू. कमी खर्च.
हाँ, ये भी डालना होगा, ये क्रॉप किया तो देख.
चालू आहे.
हा काही जायचं पोर बघून ठेवा तुम्ही.
दिव्या तुला भाऊ बघ वर पत्रा चढलं, उतरू त्याला.
हो मा बस येतील हा सुजल.
हे बघ, विघ्नेश वायले मॅन फ्रॉम वसार, 666.
दगडी फेकतो हे बाजू.
आई जवळ.
ए कपस रे ए आई जेवली.
तो बघ, तो तिथल्या उड्या मारतो.
सॉरी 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 दादा, सॉरी.
दादा सॉरी ना पप्पा.
ती ट्रेन आली.
मावशी, ओ मावशी.
ओ मावशी.
रिटर्न कितीला जाते? 11:35. किती वाजले? आता 10 वाजलेत, म्हणजे 11:35 ला रिटर्न जाईल.
ही फेकला.
डाय.
ए फेकला.
ए ट्रेन आली ना, पब्लिक बघा कशी भरून आले.
11:35 ला रिटर्न.
पब्लिक बघा पब्लिक.
तुला घ्यायचा.
मथुर खायचं ना.
मातूर आहे का काका?
मथुर पाहिजे त्याला, चल.
बारीक पोरं आम्ही आता गार्डन मध्ये आलो.
तुझ्या मुलं खाली, तुझ्या मुलं तू बसायला चांगला म्हणून नाही ना.
ए, शिडीवर शिडीवर.
तुला तर भूक लागली ना.
म्हणणं लागली भूक आता.
तिथं चल मोहिनी, तिथं चल ना, तिथं चल ना त्या शिडीवर.
तिथं झोका होता.
12 वर्षाचे पोरं सगळं खेळू शकतात. जा तुम्ही खेळा.
शिडीला चल ना.
तुझ्यावर जायचा बारीक आहो ना आम्ही.
चल ना ताई.
पॅन्टी विंटी साफ मागतील यान. ए ए ए ए ए ए ए ए अटकलं. पायच आवरं मोठं आणि त्यानंतर काय करशील?
जाऊ का? व्हिडिओ व्हिडिओ काढू नको. अरे व्हिडिओ नको ना काढू.
बारीक ओरियन आहे.
ठीक आहे, कुठे गेले? होय.
अली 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 पाय वरती कर असं, मग जोराने येशील. ए
मोहिनी कसं वाटतं?
पाय वरती कर, मग जोराने येशील.
पाय जरा कर.
हे सुट्टे पैसे आणखी 5-10 रुपये.
काय
अली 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 अली.
जीन्स मागतो रे.
होतो ना तुझं.
सुधल्या.
सुट्टे पैसे दे.
किती 20 रुपये थांब जरा. विघ्नेश वाले कुठे गेला?
जीन्स मागतो बाई. झोक्या आता झोका.
वो किधर है?
तो
सगळं पुढे गेलं काय तुम्ही बाबा बघता आता तर मला एकट्याने ठेवले ब्लॉगिंग करायला. आता सुजल बघतो काय कसं आहे. डेंजर काम आहे, पण मी रिक्षी काम घेतो इथं, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
आपण आता लेक बघायला.
कवरी माकडे मी ठेवू.
सुजल तू काहीतरी बोल.
का बोलू सांग.
ब्लॉग मध्ये.
का बोलू?
तर तुझा ब्लॉग विसरले कसा बनवायचा?
विसरलो ना आता, पण फिरत फिरत कंटाळा आले फिरून फिरून, तर रास फिरायला लागतं.
जर बस सगळं.
तर रास फिरायला लागतं.
ती काय आला थांबलेली?
फिरून फिरून स्नॅप स्नॅप स्नॅप.
स्नॅप लवल.
नाही का?
स्नॅप लवर.
स्लॅपनावर.
स्नॅपचा नाद लय बेकार.
फोटो काढ.
घे कार मोबाईल कार फोटो म्हणत सांगतो रोहित.
कुठे बिठे नाही भेटत नाही घ्यायचं.
बेवडी म्हणता नाही लोक बेवडी.
त्याला ते सुमसान लेटमध्ये आता पण चालले तला बघायला. तर तला इथं 1 ते 1.5 किलोमीटरच्या आसपास. तर सगळी आता सुमसान एकदम, कोणच नाही.
कोण नाही, जिम्मेदारी कोण घेणार नाही तुमचं, सगळे आपल्या रिक्षा चालल्यात.
हा, कोणच बघा नाही, पुढं नाही माग. आम्ही पाचच जण, अजून मागं येतात पाचच जण. वाघ बी आला तर कोणालाच भरोसा नाही. वाघ बी केला खाऊन झाला का विघ्नेश? विघ्नेश व्हायले वरली ना मला
मी ना रोहितच चाललेलो. चला आता घरी.
चल आपण जाऊ.
चल चल.
चल जाऊ चला.
कोणीच नाही पण मग चलो ना, देखते चलो जो.
या दोघांची
जो गाव देखा जाएगा. हे आवरी लोक येतात, कोण असं कसं थोडं असं.
वाघ बीघ असेल रे, भीती वाटतं वाघ.
असं ना, वाघच आहे ना.
बॅगीन भरून नेऊ त्याला.
वाघ वाघच आहे ना.
चापटाला आता वापस पुरवला सगळं.
1 किलोमीटर आहे ना.
मग कोणीच नाही आता. डर लग रहा है मेरे को. मी चालली
घाबरल्या दोघी.
कोणीच नाही.
दोघी घाबरल्या.
जा ना, चल.
कोणी कोणी बरोबर असलं काही नाही वाटत.
जेवायला जाऊ, चल जेवायला जाऊ.
घरी चला चुपचाप.
जेवायला जाऊ, चला जेवायला, जेवायला जाऊ आता. जाते घाबरली बरं.
पाचच जण आहोत, कोणता तरी group.
चल जायचा, चला चला. आता लोकांनी चला, आता लोक दिसली ना, माग लोक दिसली ना, म्हणून हे आला निघला. चला चला.
चल ना आता, थोडासा झाला.
त्या माकडांना पण घाबरतात बारीक बारीक.
हा ना गाईज, दिसत अकत नाही.
पुढे त्या सरकतील, पुढे तर या तुम्ही. ए, सरकली बघ, गेली बघ, गेली बघ, गेली आहे, साईडला आली आहे ना. माकडांना घाबरतात. आपली जण ना ती.
हो.
आपण पहिले माकड होतो वनवास नाही का? तुम्ही पहिले कोण होता? कोण होता पहिले?
पहिला आपण गाईज माकरच होतो, त्या लक्षात ठेवा. हो, वैष्णोदेवीला सगळी माकर सारखे, तो माकर इकडे चालले ना, तिथं बांधूक पकडला नाही अशी.
गेला झाले, गेला ये ना. थोडीशी गाण वाटेल पण अभिमान वाटेल काय. थोडीशी फाटली पण पोचलो, पोचलो ना लेक पॉइंटला.
काऊन नकरी लावून जावं.
बस हेच लास्ट आहे, चल. कसला लेक?
आपण गावाला आलो तर असं रोज चला बघतो.
पुढं कुठं आले?
बस.
इथंच लेक पॉईंट अजून कुठं?
चली का पावायला जाऊ.
1 किलोमीटर लेक आणि 200, अजून 200 मीटर पुढं काहीतरी अजून एक काहीतरी पॉईंट तो बघून येऊ त्याला.
लगे बघू.
इथं जाऊ 200 मीटर.
चुप्पू दोन.
तो बघ.
ये जॉईंट आंब्याशी.
पॉईंट दिसतो बघ, चल.
नको आता पुढं.
ती येते मग, जाऊ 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 जाऊ. ती आली कुठं नाही. आता लेक पॉईंटला पोहोचलो इथून 1-1.5 तासानंतर. फटाफट चालली घ्या. हा उतरा.
कुठून दिसतो? तो तिथं एक मराठा पॉईंट आहे, तिथे तिथे लोक दिसतात.